Palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील ग्रामपंचायतीतील sarpanch विकास कामे हे रविवारी सुट्टीच्या दिवशी देखील करतात. न्यूज पोलीस रिपोर्टरचे प्रतिनिधी savta ghugarpada येथे गेले असता दोन ट्रक आणि एक जेसीबी माती उत्खनन करीत असताना आढळला असता त्यांना आम्ही विचारले की तुम्ही ही माती वाहून घेऊन जाता ठीक आहे, परंतु महसूल विभागाकडून रॉयल्टी तुम्ही काढली आहे का? असेल तर कुणाच्या नावाने काढली आहे? तेव्हा ट्रक ड्रायव्हर काहीच बोलू शकला नाही. ट्रक ड्रायव्हर घाबरून त्याने त्याच्या ट्रक मालकाला फोन करून बोलावले असता मिरज खान याचा मुलगा त्या ठिकाणी आला असता तो बोलला की हे sarpanch याचे काम असून आम्ही तलावाच्या भरणीकरिता नेत आहोत, असे उडवाउडवीची उत्तरे देत होता. हे आमच्या लक्षात येताच आम्ही तलाठी शिंदे यांना फोन करून विचारणा केली तेव्हा त्या बोलल्या की आम्हास काही माहिती नाही. त्यानंतर आम्ही नार्वेकर भाऊसाहेब यांना फोन करून विचारले असता त्यांना सुद्धा रॉयल्टी काढली आहे की नाही हे माहिती देखील नव्हतं. ह्यावरून असे दिसून येते की महसूल विभागाचे कर्मचारी घरी आणि माती चोरी करी, sarpanch आपला ग्रामपंचायतीच्या दारी. ह्या माती उत्खननबाबत आम्ही नार्वेकर भाऊसाहेब यांना विचारले असता यावर त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. म्हणजेच ह्यामध्ये महसूल विभागाचे कर्मचारी सुद्धा सामील आहेत का? यांना टेबलाखालून पाकिटे मिळतात का? असा प्रश्न मोठ्या प्रमाणावर उपस्थित केला जात आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu.